मी रोशन चटर्की टीवी न्यूज मराठी मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत पाहूया आजच्या ठळक घडामोडी जत मध्ये डम्पर व मोटरसायकलचा भीषण अपघात पत्नी ठार पती जखमी मयत महिला ही कवटे तालुक्यातील धुळगाव येथील जत तालुक्यातील गुड्डापूर सोरडी रस्त्यावर मोटरसायकलच्या पाठीमागून जोरदार धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात कवटे तालुक्याच्या धुळगाव येथील मंडाबाई गणपत माने वय पन्नास या अपघातात जागीच ठार झाल्या तर पती गणपत यशवंत माने वय अठ्ठावन्न हे गंभीर जखमी झाले ही घटना गुरुवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे या अपघाताची माहिती मिळताच श्रीसंत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज यांनी जखमी गणपत माने यांना शासकीय रुग्णवाहिकेतून माडग्याळ ग्रामीण रुग्णालयात तातडीने दाखल केल्याने त्यांचे प्राण वाचले घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी माजी सैनिक असलेले गणपत माने व त्यांच्या पत्नी मंडाबाई माने हे दोघे जण मोटरसायकलवरून गुड्डापूर येथे मुलाच्या विवाहाकरिता स्थळ पाहून गावाकडे परतत होते दरम्यान गुड्डापूर सोरडी रस्त्यावर मोटरसायकल व डंपर दोन्ही मध्ये धडक झाली या धडकेत मंडाबाई माने या जागेच ठार झाल्या तर गणपत माने हे गंभीर जखमी झाले होते मात्र घटनास्थळी मदतीविना तास तडफडत होते लोकांनीही बघ्याची भूमिका घेतली होती यावेळी तुकाराम बाबा यांना याबाबतची माहिती मिळाली घटनास्थळी तुकाराम बाबा हे तात्काळ पोहोचले त्यांनी जखमींना स्वतःच्या गाडीतून माडगेळ येथील रुग्णालयात दाखल केले त्यानंतर जखमी गणपत माने यांना एकशे आठ या रुग्णवाहिकेतून माडगेळ ग्रामीण रुग्णालयातून पुढील उपचारासाठी हलवण्यात आले अपघातग्रस्त गणपत माने हे माजी सैनिक आहेत तर त्यांची दोन्ही मुले भारतीय सैन्य दलात कार्यरत आहेत व एका मुलाच्या विवाहानिमित्त स्थळ पाहण्यासाठी गेले असता ही दुर्दैवी घटना घडली यामुळे धुळगाव व कवटे महाकाळ येथे शोककळा पसरली आहे टीव्ही न्यूज मराठी वाहिनीचे नजीरभाई चटर्की यांचा हा खास रिपोर्ट चला तर पाहूयात तुकाराम बाबा महाराज यांनी काय म्हणाले ते आज गुड्डापूर ते सुरडी रस्त्यावरती एक दुर्दैवी घटना घडली गट त्यामध्ये ॲक्सिडेंट झालं त्यामध्ये नंदा माने हे जाग्यावरतीच मृत्यू बक्की पडलेत आणि त्यानंतर त्यांचे जे पती आहेत त्यांना दवाखान्यात घेऊन येण्यासाठी त्या ठिकाणी एकशे आठ नंबरला फोन केल्यानंतर संघ आणि मांडगाळ येथील जे कर्मचारी आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीने सुविधा केली आणि त्या पेशंटला आता मिरज किंवा जत या ठिकाणी हलवण्यात येते अशा प्रकारचे आक्षी तालुक्या तालुक्यामध्ये याच्यापूर्वी जेव्हा होत होते त्यावेळेस अँब्युलन्स लवकर उपलब्ध होती पण आज खरोखरच चांगल्या पद्धतीने ॲम्ब्युलन्स आमच्यासोबतच या ठिकाणी आलेले आहे आणि प्रशासकाच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये प्रत्येकाने जीवाची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे तालुक्यासारख्या भागामध्ये दुष्काळ भागामध्ये अशा पद्धतीच्या आखीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढले प्रत्येकाने काळजी घेणं देखील गरजेचं आहे कारण माणसाचा हा नाशवंत आहे प्रत्येक माणूस जात असताना मोबाईलवरती असेल किंवा बाकीच्या गोष्टीमध्ये जे बोलत असतात त्यामध्ये माणसं अनेक लोक दगावतात पण आज हे दोन कुटुंब रस्त्याने जात असताना तब्बल अर्धा तास त्या ठिकाणी रस्त्यावर पडणं होतं बघ्याची भूमिका जास्त प्रमाणात आहे माणसाने माणसाला मदत करणं गरजेचं आहे अशा वेळेस माणसं बघत उभारण्यापेक्षा मी जेव्हा लग्नाला चाललो होतो मी गाडीत घातलं आणि त्यानंतर मला एकशे एक एकशे आठचा फोन आला की बाबा गाडीत न डॉक्टर साहेब माझ्या मागच स्वतःहून आले आणि आज पेशंटची काळजी घेऊन स्वतः डॉक्टर पण माझ्या संकटात पेशंटची काळजी घेऊन आता पने ते पेशंट पाठवून होते पण एक दुर्दैवी घटना की त्यामध्ये त्यांच्या पत्नी दगावले ही खूप वाईट गोष्ट आहे अशा प्रकारे अपघात तालुक्यामध्ये वाढले आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे त्यासाठी प्रत्येकाने आपल्या जीवाची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे पुढे बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका